Hello everyone, my name is Ankita Londhe from Nanded, Maharashtra. आपण फर्स्ट डे ट्रेनिंग व्हिडिओमध्ये शिकलो होतो की H W S जॉईन झालेले, एच डब्ल्यू एसमध्ये जॉईन झालेले न्यू मेंबरनी वर्क कसं स्टार्ट करायचं. आता हा त्याचाच सेकंड डे ट्रेनिंगचा व्हिडिओ आहे, म्हणजे हा सेकंड पार्ट आहे. आता बघा, त्या व्हिडिओमध्ये आपण एंडिंगमध्ये बोललो होतो की जेव्हा सोशल मीडियावरती आपण काम करतो, प्रमोशनचं, रील्स टाकतो, स्टोरी टाकतो आणि जेव्हा एखादा पर्सन आपल्याला वर्कबद्दल विचारतो तर त्यांना आपण मीटिंग लिंक प्रोव्हाइड करतो. आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती जेव्हा मीटिंग बघते तर मीटिंग झाल्या झाल्या डायरेक्ट त्यांना असं बोलायचं नाही आहे की तुम्हाला वर्क समजलं का, तुम्ही इंटरेस्टेड आहात का, तुमचा काय निर्णय झाला आहे, मग असे त्यांना डायरेक्ट क्वेश्चन्स नाही करायचे. त्यांना वेळ द्यायचा थोडा. म्हणजे तुम्ही आज जर त्यांना मीटिंग लिंक पाठवली असेल तर त्यांना तुम्ही त्याबद्दल उद्या बोला, त्या टॉपिकबद्दल उद्या बोला. आणि त्याच्यानंतर बघा, कुठलाही व्यक्ती असो, मग तो जवळचा असो किंवा लांबचा असो, प्रश्न ट्रस्टचा असतो. त्या व्यक्तीला प्लॅन तर क्लिअर झालेला असतो, पण ट्रस्ट नसतो की बाबा माझं प्रोडक्ट घरी येईल का, किंवा मी पैसे देईल तर ही व्यक्ती म्हणजे माझे पैसे डुबवणार तर नाही ना. तर त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही त्या व्यक्तीला प्रूफ द्या, त्या व्यक्तीला तुमचा इन्कम दाखवा किंवा तुमच्या अपलाईनचा इन्कम दाखवा, किंवा तुम्ही त्यांना हेही सांगू शकता की जे ट्रेनिंग मीटिंग घेतात किंवा जे रोज अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटी घेतात ते माझे अपलाईन आहे, ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, ठीक आहे. तर तुम्ही त्यांच्याशी बोलणं करून द्या, तुमच्या अपलाईनचं, तुमच्या लीडशी ज्यांना तुम्ही मीटिंग लिंक पाठवली होती. तुम्ही ट्रस्ट, त्यांना ट्रस्ट द्या, त्यांना विश्वास द्या आणि त्यांना प्रूफ दाखवा की प्रोडक्ट घरी येतात. त्यांना विश्वास द्या, त्यांना कॉन्फिडन्सने सांगा जर प्रोडक्ट तुमच्या घरी नाही आला आठ दिवसात तर तुमचे पैसे मी तुम्हाला देईल. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला असं ट्रस्ट देता ना तर त्यावेळेस ती व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवते आणि जॉईन होते. तुम्ही प्रूफ द्यायचं. सोबतच जर तुमचे दुसरे मेंबर असेल, जर तुम्ही तू या अगोदर एक दोन मेंबर जॉईन केलेले असेल, तुमच्या टीममधून असतील, तर तुम्ही त्या व्यक्तीचेही नंबर त्या व्यक्तीला पाठवायचे ज्यांना तुम्ही मीटिंग लिंक दिली होती, ठीक आहे. त्यांना पाठवायचे आणि त्यांना म्हणायचं आहे की तुम्ही यांच्याशी बोला की यांचं प्रोडक्ट घरी आलं होतं की नव्हतं. ही व्यक्ती तरी माझ्या ओळखीची नव्हती, पण ही व्यक्तीने जॉईन केलं आणि माझ्यावर विश्वास ठेवला, यांचंही प्रोडक्ट त्यांच्या घरी आलेलं आहे, तसंच तुमचंही येणार आहे, तुम्ही यांच्याशी बोलणं करून घ्या. म्हणजे तुमचे काही मेंबर असेल जे की एक दोन ज्यांना तुम्ही अगोदर जॉईन केलेलं असेल तर त्या व्यक्तीचाही नंबर तुम्ही तुमच्या लीड्सला देऊ शकता ज्यांनी की मीटिंग पाहिलेली आहे. म्हणजे त्यांना ट्रस्ट होईल की हो बाबा इथे खूप लोक काम करताय आणि त्यांचंही प्रोडक्ट त्यांच्या घरी वेळेवर येत आहे. तुम्ही तुमच्या अपलाईनशी त्यांचं बोलणं करून द्यायचं आहे, त्यांना ट्रस्ट द्यायचा आहे, त्यांना विश्वास द्यायचा आहे, तेव्हा तुमची लीड कुठेच जाणार नाही. म्हणजे ती अपॉर्च्युनिटी मीटिंग बघेल आणि तुमच्याकडे जॉईनसुद्धा होईल.
नाही तर भरपूर जणांकडे लीड का जॉईन होत नाही, ते कामाबद्दल विचारतात, आपण त्यांना अपॉर्च्युनिटी पाठवतो, ते बघतातसुद्धा, पण त्यांना विश्वास नसतो. त्यांना तो ट्रस्ट द्यावा लागतो. त्यांना ट्रस्ट द्या, ते नक्कीच जॉईन होतील. तर thank you everyone. अशा पद्धतीने तुम्हाला इथे वर्क करायचं आहे. कोणीही व्यक्ती वर्क फ्रॉम होमबद्दल तुम्हाला विचारते तर त्यांना पूर्ण माहिती द्या, पूर्ण प्लॅन सांगा आणि त्यांना ट्रस्ट द्या की तुमचं प्रोडक्ट तुमच्या घरी येणार आहे आणि तुमच्या अपलाईन अपलाईनसोबत त्यांचं बोलणं करून द्या. कु तुमची कुठलीही लीड असू द्या, किती लांबची असू द्या, ती तुमच्याकडे नक्की जॉईन होईल.